राजकीय वर्तुळातून बातमी, जामिनावर सुटलेल्या अनिल देशमुखांना अटकेची भीती आहे का असा सवाल उपस्थित होतो आहे, कारण फडणवीसांवर अनिल देशमुखांचे भलतेच आरोप सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून AnilDeshmukh हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करताना दिसतायत, त्यांच्यावर आरोप करताना दिसतायत. मात्र वारंवार आता भाजपाकडून त्यांना प्रत्युत्तर दिलं जात आहे. आता अनिल देशमुखांना अटकेची भीती आहे का असा सवाल इथे उपस्थित होतोय.
चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझा आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करायला लावली चार वर्षापूर्वी, असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे.